रे काम करा काम करा काम करा बा काम करा काम करा बाबू चला तुम्हाला बाथरूम सरनी धुवायला लावले ना सरनी धुवायला लावले ना तुम्हाला हां बर तुमचं काम आहे का बाथरूम धुईचं सरनी तुम्हाला सांगितलं ना सर नाही सांगितलं मी तुम्हाला नाही नाही तुम्ही बाथरूम ह्याला कस काय दोया लावले आल्या राग म्हणजे तुम्हाला काय त्याला दुसरं माणूस नाही कोणी कोण स्वच्छ करत होते गेल्या वर्षीचं जाऊ देव आता सांगा तुम्ही तुम्हाला पोरायला बाथरूम करायला तुम्ही सांगू शकता का बाकीच जाऊ गेल्या वर्षी मला आता सांगा आ, आता तुम्हाला परमिशन आहे का चुकलं चुकलं ना तुम्हाला तुम्हाला बाथरूम सरनी दोया लावलं पोरा हो <laughs> लावलं ना सरनी लावलं की मॅडम लावलं सरनी काय सांगते पोरा गेल्या वेळेस गेल्या गेल्या वर्षी